त्यांची मुलगी माझ्यासोबत आहे. दीदी, काय पप्पाला न्याय मिळाला पाहिजे? आता तुझं शिक्षण असेल, पुढील शिक्षण आहे, काय सरकारकडे काय मागणी आहे आणि तुझं शेवटचं बोलणं काय झालं ते पप्पांना?
हा सगळाच.
मी त्या दिवशी तर पप्पांना काय बोलले नाही. मी क्लासला गेलेले होते आणि माझ्या वडिलांना न्याय मिळालाच पाहिजे आणि माझ्या कुटुंबाचं संरक्षण झालंच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जे तुम्ही करू शकता ते करा. आणि माझे पप्पा देव माणूस होते असं मी सांगते, माझं कुटुंब सांगतात, सगळं हे गाव सांगते, सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे माझे पप्पा कसे होते. आणि त्यांनी दुसऱ्यासाठीच कार्य केलं, स्वतःसाठी त्यांनी कधीच नाही केलं. त्यांना त्यांच्या गुन्हेगारांना अटकही झालीच पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षाही दिलीच पाहिजे.
नक्कीच पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, मात्र लाडक्या बहिणीचं संरक्षण देखील या राज्यामध्ये होत नाही, अशीच परिस्थिती बीडमध्ये निर्माण झालेली आहे. तुझ्या वडिलाचा निर्घृण खून झाला, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काय मागणी असणार आहे तुझी विशेष?
नाही, विशेष मागणी मी तर काही नाहीये. हा, त्यांनी फक्त आरोपीला लवकरात लवकर हजर केले पाहिजे आणि माझ्या वडिलांना जसं संभाजी महाराजांसारखी हत्या झाली, आमच्या कुटुंबाकडून एवढीच इच्छा आहे की त्या आरोपींची सुद्धा तशीच हत्या झाली पाहिजे आणि ती आम्हाला सुद्धा बघायला भेटली पाहिजे. कारण की या पोलिसांवर कसलाच सुद्धा विश्वास नाही. कारण की यांनी विश्वासघात केला, यांना माहीत असून सुद्धा यांनी आम्हाला दुसऱ्या दिशेला पाठवलं. मग यांची काय गरज, यांचा काय उपयोग झाला आमच्यासाठी? मग या आम्ही कसा विश्वास ठेवायचा? पोलीस ते एक असतात, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो, मग त्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? त्यांनीच असं केलं तर.
तुझं काय शिक्षण चालू आहे आता?
मी आता सध्या नीटची तयारी करते लातूरमध्ये.